Friends, तुमची पण केस खूप गळतायत का? केस गळून गळून खूप विरळ झालेत का? अक्षरशः टक्कल पडलंय का? प्रेग्नन्सीनंतर लगेचच केस खूप गळायला लागलेत का? मग केस गळती थांबवायची कशी? नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात सर्व? चॅनलवर जर नवीन आले असाल तर नमस्कार, मी आध्या. Friends, सध्या ना शंभरपैकी सत्तर लोकांना केस गळतीची समस्या आहे. आता केस का गळतात? तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे thyroid, P C O S, P C O D आणि त्यासोबत प्रेग्नन्सीनंतर होणारी केस गळती. हे जर तुम्हाला प्रॉब्लेम नसतील तर अजून एक म्हणजे प्रदूषणामुळे आणि बदलत्या वातावरणामुळे सुद्धा आपले केस खूप गळतात. आता मग केस गळती थांबवायची कशी? आज मी तुम्हाला असा घरगुती उपाय सांगणार आहे ना, हा जर घरगुती उपाय जर तुम्ही केला तर शंभर टक्के तुमची केस गळती ही थांबेल. हो, कारण Friends कसं आहे, मी प्रेग्नेंट होते, प्रेग्नन्सीनंतर माझी खूप केस गळायला लागली होती. अक्षरशः इतके गळायची की पूर्ण घरामध्ये केस ना केसच व्हायची. त्यासोबत माझी एवढी जाड वेणी व्हायची आणि ती एवढीशी व्हायला लागली. मला नंतर अक्षरशः इतका त्या केसांचा कंटाळा आला की मी जाऊन ना सलॉनमध्ये जाऊन केस कट केली. पण खरं सांगू, जेव्हा मी केस कापली ना तेव्हा मला फक्त रिग्रेट झालं, पश्चाताप झाला, कारण केस कापल्यानंतरसुद्धा माझी केस गळायची थांबली नाही. मग आता काय करायचं? तर Friends, मी घरगुती उपाय केला. हो, मी घरगुती उपायांनीच माझी केस गळती थांबवलेली आहे आणि हा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा ही जी रेमेडी आहे ना, हा जो घरगुती उपाय आहे ना, तो इतका पॉवरफुल आहे Friends, अक्षरशः तुम्ही फक्त सात दिवसात तुमची केस गळती थांबवू शकता. शंभर टक्के गॅरंटी देते, कारण माझ्या दीदीची डिलिव्हरी आत्ता झालेली आहे, तीन महिन्याचं बाळ झालेलं आहे आणि तिचीसुद्धा केस गळायला लागलेली आहेत. पण तिने काय केलं, लगेचच ही रेमेडी ना करायला सुरुवात केली ना, तर तिची केस गळती थांबली पण, आणि आता काहीच केस गळत नाही. आता ही जी रेमेडी आहे ती कशी करायची, कशी अप्लाय करायची हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली, इन्फॉर्मेटिव्ह वाटली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कारण हा जो उपाय आहे ना घरगुती आहे, घरच्याच गोष्टी वापरून मी केलेला आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूयात, let's begin.
Friends, सगळ्यात पहिले आपल्याला दोन ॲलोवेराच्या पाती घ्यायच्या आहेत आणि त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर या ॲलोवेरा जेलचे जे काटे आहेत ना ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. काटे काढल्यानंतर आपण अशा प्रकारे याचे छोटे छोटे तुकडे करणार आहोत. आता तुकडे केल्यानंतर मधून आपल्याला अशा प्रकारे या तुकड्यांमधनं कट करायचं आहे, जेणेकरून आपल्याला ॲलोवेरा जेल काढता येईल. आता चमच्याच्या मदतीने मी छान ॲलोवेरा जेल काढून घेते. ॲलोवेरा जेल काढल्यानंतर आता हे जे ॲलोवेरा जेल आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये एकदा फिरून घ्यायचं आहे आणि त्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता ॲलोवेरा जेल आपला रेडी झालेला आहे आणि आपण जो विकत ॲलोवेरा जेल घेतो ना त्याच्यापेक्षा चांगलं आपण घरचं ॲलोवेरा जेल बनवू शकतो अशा प्रकारे. आणि प्रोडक्टवालंसुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण त्याचा बेनिफिट तुम्हाला एवढा मिळणार नाही, म्हणून मी इथे प्लांटवाला घेतलेला आहे. आता इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत.
इथे माझ्याकडे छोटे कांदे होते म्हणून मी दोन घेतलेले आहेत. तुम्ही एक मोठा घेऊ शकता किंवा तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्हाला कांदा घ्यायचा आहे. दोन कांदे मी मिक्सरमधून फिरून घेतलेले आहेत, त्यांची छान पेस्ट करून घेतलेली आहे. आता ज्या वाटीमध्ये ॲलोवेरा जेल होता त्याच वाटीवर मी एक रुमाल ठेवलेला आहे आणि त्यावर आपल्याला कांद्याची जी पेस्ट आपण बनवली आहे ती टाकून घ्यायची आहे. या कांद्याच्या पेस्टचा जेवढा पण रस आहे तो छान पिळून आपल्याला या ॲलोवेरा जेलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता ॲलोवेरा जेल आणि ऑनियनचं रस म्हणजे कांद्याचं पाणी व्यवस्थित दोघांना मिक्स करायचं आहे आणि हा आपला हेअर टॉनिक रेडी झालेला आहे. आता आपल्याला एक कापसाचा गोळा घ्यायचा आहे आणि कापसाच्या गोळ्याने सगळ्यात आधी आपल्याला आपल्या स्कॅल्पवर अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, मुलांशी, केसांच्या मुलांशी अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, आता मी एक एक सेक्शन अशा प्रकारे काढलेला आहे आणि then केसांच्या मुलाशी हा जो हेअर टॉनिक आहे तो मी अप्लाय करते. Friends, लक्षात असू द्या, कांद्यामध्ये सल्फर नावाचा असा घटक असतो जो आपल्या केसांच्या मुळांशी जाऊन केस गळती थांबवायला खूप मदत करतो. त्यासोबत आपल्या स्कॅल्पचा कोलाजन वाढवतो आणि त्यामुळे आपल्या केसांची वाढ खूप मोठ्या प्रमाणात होते. जर Friends तुमच्या तुमचे केस विरळ झाले असतील, तुम्हाला जर टक्कल पडलेलं असेल तर कांद्याचं पाणी तिथे केस उगवायलासुद्धा खूप मदत करतो. त्यासोबत त्याच्यामध्ये आपण ॲलोवेरा जेल टाकलेला आहे. ॲलोवेरा जेल एक कंडिशनरचं काम करतं. त्याच्यामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स असतात. जर तुमचे केस खूप ड्राय असतील, फ्रीजी असतील, केसांना प्लिटन्स झालेले असतील तर केसांचे प्लिटन्स काढून टाकायला ॲलोवेरा जेल खूप मदत करतो. त्याचसोबत आपल्या स्कॅल्पला मऊ करायला, केसांना स्मूथ शायनी करायला ॲलोवेरा जेल खूप मदत करतो. आता मी छान पूर्ण स्कॅल्पला जो हा टॉनिक आहे तो अप्लाय करून घेतलेला आहे आणि स्पेशली माझ्या मी टकल्यावर खूप अप्लाय करते, कारण Friends केस ना आपली तिथेच जास्त विरळ होतात. आता मी ना पाच मिनटं छान अप्लाय केल्यानंतर मसाज करते केसांचा. मसाज केल्याने काय होईल, आपल्या केसांच्या मुलाशी जे मुलं असतात ना तिथे हा जो टॉनिक आहे तो छान पेनिट्रेट होईल, तिथे मुरेल. ठीक आहे, आता जे राहिलेलं पाणी आहे ना ॲलोवेरा जेलचं आणि कांद्याचं ते मी लेंथवर अप्लाय करते. लेंथला अजिबात विसरायचं नाही आहे, कारण आपल्या लेंथ जर ड्राय असेल ना केस ते अजिबात चांगले दिसत नाही. ठीक आहे, छान मी दोन्ही बाजूला अशा प्रकारे अप्लाय केलेला आहे. तुम्ही बघितलंच, अर्धी वाटी एवढा मी हा ॲलोवेरा आणि कांद्याचा रस काढला होता, तो पूर्ण केसांवर माझ्या अप्लाय झालेला आहे. आता मी एक छान अंबाडा बांधून घेते इथे. आंबाडा बांधल्यानंतर तुम्हाला एक तास तुमचे केस तसेच ठेवून द्यायचे आहेत. जेवढा ॲलोवेरा जेल आणि कांद्याचं पाणी आहे तो आपल्या केसांमध्ये छान मुरला पाहिजे. तर एक तासानंतर आपल्याला छान तुमचे कोणती पण जी रेग्युलर आवडीची शॅम्पू असेल ना त्याने केस धुवून घ्यायचे आहेत. ठीक आहे, एक तासानंतर मी केस इथे धुवून घेतलेली आहेत. Friends, केस धुतल्यानंतर आपल्याला केसांची एक विशिष्ट काळजी घ्यायची असते, कारण कसं आहे, खूप लोकांना केस धुतल्यानंतर काही चुका करतात आणि त्यामुळे केस गळायला लागतात. तर सगळ्यात पहिले एक कॉटनचा टॉवेल घेऊ शकता किंवा अशा प्रकारे टी शर्ट घ्या. मी माझ्या मिस्टरांचे जे जुने टी शर्ट आहेत ना ते अशा प्रकारे ठेवून दिलेले आहेत केस पुसण्यासाठी.
ठीक आहे. आता केस पुसता वेळेस लक्षात ठेवा, आपल्याला घासायची नाही आहेत आणि केस झटकायची नाही आहेत. फक्त आपल्याला जेवढा पण पाणी आहे ना तो अशा प्रकारे डॅबिंग मोशनमध्ये थोडंसं प्रेस करून अशा प्रकारे काढायचं आहे. आता खूप लोकं काय करतात, अशा प्रकारे केस झटकतात. तर हे करणं सगळ्यात आधी बंद करा, कारण कसं आहे Friends, आपण जेव्हा केस धुतो ना तेव्हा आपल्या केसांची जी मुळं असतात ना ती खूप कमजोर असतात. त्याचसोबत आपल्याला प्लिटन्स दोन केस येतात ना केसांना, ते सुद्धा होऊ शकतं. म्हणून केस झटकणं सगळ्यात आधी बंद करा. मी काय करते, कॉटनचा जो माझा टी शर्ट आहे ना त्याने अशा प्रकारे पूर्ण जो पूर्ण जी केस आहेत ती कवर करते आणि मी पंधरा मिनटं माझे केस अशा प्रकारे वर टाय करून ठेवते. ठीक आहे, जेणेकरून सर्व जे पाणी आहे ना ते त्या टी शर्टवर, टी शर्ट जो आहे कॉटनचा तो खेचून घेईल. पंधरा मिनटं असंच केस ठेवून देईल आणि त्यानंतर मी माझे केस आता मोकळी करते, कारण त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला बांधून नाही ठेवायची केस, कारण केस आपली ओली आहेत. आता तीस टक्के इथे केस माझी छान ड्राय झालेली आहेत आणि पूर्ण ड्राय नाही झालेली, तुम्ही बघू शकता अजूनही ओली आहेत. ठीक आहे, आता मी काय करणार, माझी जी केस आहेत ना ती एअर ड्राय होऊन देणार, म्हणजे कोणताही मी उपकरण इथे वापरणार नाही आहे. म्हणजे हेअर ड्रायर माझ्याकडे नाहीच आहे, मी कधीच हेअर ड्रायरने माझी केस कोरडी करत नाही. अशा असेच पूर्ण दिवस मी केसांना थोडीशी एक छोटासा क्लिप लावते आणि सोडून देते पूर्ण दिवस. पूर्ण दिवस म्हणजे जोपर्यंत माझी केस पूर्ण ड्राय होत नाही तोपर्यंत मी माझी केस कधीच बांधत नाही. फक्त एक छोटा क्लिप लावून अशा प्रकारे मोकळी ठेवते. ठीक आहे, आता पूर्ण केस ड्राय झाल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. ठीक आहे, आता बघू शकता पूर्ण केस ड्राय झालेली आहेत आणि छान केस तुम्ही बघू शकता केसांना एक छान शाईन आलेली आहे, टेक्स्चर केसांचा खूप बदललेला आहे. Friends, केस माझी पूर्ण सुकलेली आहेत, ड्राय झालेली आहेत आणि लक्षात ठेवा केस सुकल्याशिवाय केस कधीच विंचरायची नाही. ही एक चूक खूप लोकं करतात, ओली ओली केस ना विंचरतात. आता ओली केस विंचरल्याने काय होतं माहिती आहे का, एकतर आपला आपण जेव्हा केस धुतो ना तेव्हा आपला स्कॅल्प इतका कमजोर असतो आणि तेव्हा जर तुम्ही केस जर विंचरलीत तर खूप केस गळतात, पण त्यासोबत आपला जो स्कॅल्प असतो तो अजून जास्त कमजोर होतो. म्हणून केस सुकल्यानंतरच कधीही लक्षात ठेवा, केस सुकल्यानंतरच आपल्याला केस विंचरायचे आहेत. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता मी ते उडमच्या कोंबने केस विंचरलेली आहेत आणि फक्त एकच केस माझ्या कंगव्याला आलेला आहे. आणि Friends, मी माझी जेव्हा केस धुते ना मोस्ट ऑफ the आठ ते दहाच केस गळतात, त्याच्यापेक्षा जास्त केस नाही गळत, कारण की हा हेअरपॅक इतका वर्क करतो की माझे केससुद्धा गळायची थांबलीच, पण माझ्या टक्कलावरची जी केसं आहेत ना ती खूप विरळ झालेली, अक्षरशः भांग पाडलं ना तर टक्कल दिसायचं, तर ती केससुद्धा भरून आलेली आहेत. म्हणजे नवीन केसांचीसुद्धा ग्रोथ झालेली आहे माझ्या. आणि मी ते बघू शकता केस इतके जोरजोरात खेचते ना तर माझ्या हाताला तुम्ही बघू शकता एकही केस येत नाही, कारण हा जो हेअरपॅक आहे, हा जो हेअर टॉनिक मी तुम्हाला सांगितलेला आहे तो इतका पॉवरफुल आहे, इतका वर्क करतो ना, केस गळती तर थांबवतोच पण नवीन केस उगवायला देखील मदत करतो. आणि या हेअरपॅकने केसांचा टेक्स्चरसुद्धा बदलतो, केस खूप सिल्की स्मूथ शायनी होतात. तर तुम्ही हा हेअरपॅक नक्की लावा आणि आठवड्यातून तुम्ही, तुम्हाला जर रोज लावायला नाही जमलं तर निदान आठवड्यातून तुम्ही तीनदा ते चारदा तरी नक्कीच लावा, दिवसाआड नक्की लावा.
जेणेकरून तुमची केस गळती जी आहे ती शंभर टक्के कमी होईल आणि तुमच्या केसांची वाढ होईल.
तर Friends, ही होती आपली आजची video. अशा प्रकारे हा घरगुती उपाय तुम्हाला सलग सात दिवस, रेग्युलर सात दिवस करायचा आहे. जर तुम्हाला सात दिवस करायला नाही मिळालं रेग्युलर रोजच्या रोज, तर तुम्ही अल्टरनेटिव्ह डेजमध्ये म्हणजेच तुम्ही दिवसाआड ही रेमेडी नक्की करा. जेव्हा तुम्ही ही कराल ना, सात दिवसात तुम्हाला फरक बघायला मिळेल. आता खूप लोकांचं कसं आहे माहिती आहे का, कोणत्याही गोष्टीचा रिझल्ट लगेच पाहिजे असतो, म्हणजे अजिबात पेशन्स नाही आहेत लोकांमध्ये. पण असं करू नका. बघा, घरगुती उपाय जेव्हा आपण करतो ना, त्याला थोडासा वेळ लागतो, त्याला वेळ द्यायला शिका. जेव्हा तुम्ही थोडासा वेळ द्याल ना, त्याचा जो इफेक्ट जर तुम्हाला मिळाला ना, तर तो ना लाईफ टाईमसाठी असतो, लाँग टर्मसाठी असतो. म्हणून थोडंसं पेशन्स ठेवा. ही रेमेडी रेग्युलर सात दिवस करा, तुम्हाला याचा नक्कीच रिझल्ट मिळेल. अशा प्रकारे तुम्हाला हा घरगुती उपाय सात दिवस करायचा आहे. तुम्हाला ही video कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडले असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे काय अदर टॉपिक असतील ना, तेही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. त्या टॉपिक्सवर मी नक्की व्हिडिओ घेऊन येईल. Friends, आतासाठी एवढंच. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye, lots of love, take care आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.